हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी प्रतीक्षा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे मी सकाळचं शूट केलं आहे. सकाळी 6 वाजले होते. तर किती छान वातावरण झाले बघा. पाऊस रात्री पडला होता आणि थोडा थोडा अजून पण सुरूच होता. वातावरण खूप छान झालं होतं, त्यामुळे म्हणलं चला शूट घेऊया. आणि थोडा थोडा पाऊस अजून सुरूच होता. तुम्हाला आवाज येतच असेल पावसाचा. आणि लाडूला इथे आई मालिश करते. दुपारी आज पावसाचे दिवस असल्यामुळे थोडंसं 11-12 वाजता आंघोळ घालते आई, नाहीतर लवकरच घालते लाडूला आंघोळ. तर आई इथे छान असं कोकोनट ऑइल किंवा खोबऱ्याच्या तेलाने मसाज करते लाडूची. आणि तो मसाज पहिल्या दिवसापासून छान एन्जॉय करतो. एक कोणी कोणी लहान लेकरं जे असतात ते आंघोळ घालताना किंवा मसाज करताना खूप रडतात, पण लाडू तसं करत नाही.
तर आता आंघोळ करून घेतली, लाडू अजून झोपलेलाच आहे. आता कालच गेले होते मी, कालच्या शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितले होते की मी पार्लरला जाऊन आले पण बंद होतं. तर आज आता फोन केला होता मी त्यांना, त्यांनी म्हणजे 2च्या नंतर या, 2 ते 7 मी तिथे आहे पार्लरमध्ये. कारण आता वटसावित्री पौर्णिमा असल्यामुळे बायकांची खूप गर्दी असते आणि थोडे लग्न पण आहे.
आणि आज मला जायचं होतं पार्लरमध्ये, त्यामुळे मी लाडूला घेऊन दुकानात गेले होते. आणि दुकानातले बघा साहित्य, पुस्तकं वगैरे सगळे लाडू निरखून निरखून पाहतोय. सगळ्या नवीन नवीन गोष्टी इथे पाहतोय तो. इथे झेरॉक्सची मशीन वगैरे आहे. आणि काल पार्लरला गेले होते पण ते पार्लर बंद होतं, त्यामुळे मला आज परत जायची वेळ आली म्हणून लाडूला दुकानात सोडून मी जाणार होते पार्लरला. आणि बघा हे पेन्स वगैरे किती साहित्य पप्पा ठेवतात माझ्या दुकानामध्ये. तर पार्लरवरून आलो, घरी आलो, पप्पांनी गाडीवर आणून सोडले मला आणि लाडूला. आई दुकानामध्ये बसली. आणि मी कोणता haircut केला आहे तर step with layer haircut केला आहे. आता थोडे माझे केस लांब असल्यामुळे आता पटकन नाही चांगले दिसणार. आणि ज्यावेळेस थोडीशी वाढतील आणि लेयर्स मागे आपण क्लेचर लावल्यानंतर लेयर्स पडायला लागल्यानंतर खूप छान दिसतात केस. माझी लग्ना अगोदर तेच कट होती, पण मध्ये मध्ये माझे मी केस वाढणे, परत प्रेग्नन्सीमुळे बाहेर घराच्या न निघण्यामुळे ते खूप वाढले केस होते. आणि खूप दिवसानंतर मुहूर्त लागला होता पार्लरला जाण्याचा. काल बघितलं होतं तुम्ही कालच्या शॉर्टमध्ये पार्लर बंद होतं, तरी पण आज काय कसा तरी मुहूर्त लागला. आणि आयब्रो नाही केला तर चेहरा तरी. तर आत्ता 3 वाजले दुपारचे. आम्ही 1 वाजता गेलो होतो तिकडे दुकानाकडे, मग 3 वाजले आत्ता. तर आता मी थोडा वेळ आराम करणार आहे, कारण रात्री लाडू जागला की मग माझंही जागरण होतं आणि त्यामुळे मग डोळ्याखाली डार्क सर्कल वगैरे आले येतात आणि आलेतच माझ्या हातात थोडे थोडे. तर त्यामुळे थोडंसं दुपारी आराम करते. तो झोपला आहे, त्यामुळे झोपते मी पण थोडं. तर
तर झोपून उठल्यानंतर चहा पिला. आई वगैरे आली होती, आईला चहा दिला. आईचा सोमवार असल्यामुळे करून, आणि मी पण पिले. त्या आईने दूध आणलं होतं नवीन, ते तापवून ठेवलं. आणि लाडू पण उठला होता झोपेतून, झोपी गेला होता आणि त्याला घेऊन आई बसली. लाडू दुकानातून आलेल्या अगोदर त्याला आई घेते, कारण तो बघा कसा हसतोय, छान असं स्माईल करतोय.
लगे हसायचं.
तर उद्या भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.